दिंडूर येथील श्री ब्रह्मनिष्ठ धानलिंगेश्वर महाराज पुण्यस्मरण उत्सवानिमित्त विविध धार्मिक तसंच सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील दिंडूर इथं श्री धानलिंगेश्वर महाराजांच्या तेविसाव्या पुण्यस्मरण उत्सवानिमित्त पंधरा ते पंचवीस जुलै या कालावधीत विविध धार्मिक आणि सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. यानिमित्त दररोज गावातून नामस्मरण प्रभात फेरी तसंच धार्मिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि आरोग्यविषयक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती मंदिर समितीच्या विश्वस्तांनी दिली. दरम्यान या पुण्यस्मरण उत्सवाचा सांगता समारंभ सव्वीस जुलै रोजी पार पडणार आहे. सव्वीस जुलै रोजी पहाटेपासूनच मंदिरात महाआरती, विविध धार्मिक कार्यक्रम पार पडणार आहेत. त्यानंतर सकाळी अकरा वाजता आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या हस्ते धानलिंगेश्वर महाराजांचं प्रतिमापूजन तसंच एम के फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन होणार आहे. त्याचप्रमाणे वीरमहंत शिवाचार्य महास्वामीजी यांच्या हस्ते काल्याचा कार्यक्रम पार पडणार आहे, अशी माहिती मंदिर विश्वस्त समितीच्या वतीनं देण्यात आली.
पं दिनांक पंधरा सात दोन हजार पंचवीस पंचवीसला महाराजांची पहाटे पाच वाजता नामस्मरण फेरी फेरीचा कार्यक्रम एक अकरा दिवस चालणार आहे. आणि त्यानिमित्त क- प- पुण्यतिथीच्या कार्यक्रमानिमित्त अ, रक्तदान शिबिर आयोजित केले आहे, आरोग्य शिबिर आयोजित केले आहे, शालेय मुलांचा स्पर्धा, क्रीडा स्पर्धा आयोजित केले आहेत आणि त्यांना खाऊ वाटप आहे. इतर लोकांना महाप्रसादाची व्यवस्था केली आहे. रोज पुराण कार्यक्रम आहे रोज अकरा दिवस आणि त्यानिमित्त भाविकांनी रोज प्रसाद ठेवलेले आहेत. त्या त्या कार्यक्रमाला सगळ्या पंचक्रोशीतील लोकांनी उपस्थित राहून या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा.
ಇಲ್ಲಿ ತನಕ ನಾವು ತೇವೀಸ್ ವರ್ಷ ಏನು ಮುತ್ತೇವ್ರದು ಪುಣ್ಯ ಸ್ಮರಣೋತ್ಸವ ಏನ್ ಮಾಡ್ಲಕತ್ತಿದೆವು, ಮಹಾಪ್ರಸಾದ ಅಖಂಡವಾಗಿ ಚಾಲು ಇಲ್ಲಿ ತನಕ. ಈಗ ಮುಂದ್ ಬಿ ಹಿಂಗೆ ಇರೋದ. ಅದಕ್ಕಾಗಿ ಊರಾನ್ ಸದ್ಭಕ್ತರು ಮತ್ತು ಈ ನಮ್ದು ಗಾವಕರಿ ಮಂಡಳ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಎಲ್ಲರೂ ಸಹಭಾಗಿ ತಗೊಂಡು ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಯಶಸ್ವಿ ಪಾರ್ ಮಾಡ್ತಾರಂದ್ರಪ್ಪ ಅಂದ್ರೆ ಇದಕ್ಕೆ ಅದಿ ಆಶೀರ್ವಾದ ಆ ಶ್ರೀ ಶ್ರೀ ಗುರು ಧಾನಲಿಂಗೇಶ್ವರ ಮಹಾರಾಜರದು ಮತ್ತು ನಾಗನಾಥ್ ಮಹಾರಾಜರದು ಆಶೀರ್ವಾದ ಇದಕ್ಕೆ ಕಾಯಂ ಸ್ವರೂಪಿ ಇರ್ತದ. ಹಿಂಗೆ ಆದ ನಂತರ ನಾವು ಅವರಲ್ಲಿ ಚರಣಿಗೆ ಬೇಡ್ಕೋತೀವಿ.
या प्रसंगी परिसरातील विविध नेते मंडळींची उपस्थिती लाभणार आहे. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी धानलिंगेश्वर सार्वजनिक विश्वस्त मंडळाचे सर्व पदाधिकारी, ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामस्थ परिश्रम घेत आहेत.